हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार 27 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. दुष्यंत रांगणे पाटील यांच्या घरी चक्क आमदार कामत आले आणि त्याने कृष्णावर घाणेरडे आरोप लावले. कृष्णावर तो हसला की दुष्यंत, तुझी बायको कृष्णा चोर आहे, तिने अशी उघड उघड चोरी कशाला केली? त्यामुळे दुष्यंत चांगला चिडला आणि त्याने या आमदाराला आपला हिसका दाखवला. त्यामुळे बाजाबाई सुद्धा चांगलीच घाबरली. मग नेमकं घडलंय तरी काय? हा आमदार कोण होता आणि दुष्यंतने त्याला कसा धडा शिकवला हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा हातात माती घेते आणि बंब्याला म्हणते, बंब्या, मी या धरणी मायची, या मातीची आण घेते. आभाळ माझा बा, धरणी माझी माय. यानंतर मी कोणत्या बी संकटाला घाबरायची नाय आणि ती कोणत्याही परिस्थितीत खऱ्या चोराला मी शोधून काढणार, संपूर्ण गावासमोर उभं करणार, गावासमोर सिद्ध करून दाखवणार की देवी आईच्या दागिन्यांची चोरी मी केलेली नाहीये असा पण घेते आणि आपल्या मिशनवर तयार होते, आपल्या मिशनवर निघते की मी स्वतःला निर्दोष सिद्ध करणारे आणि खऱ्या चोराला शोधून काढणारे. तर इकडे बाजाबाईच्या वाड्यावर आमदार कामत येतात. बाजाबाई आणि दलपत त्यांचं स्वागत करतात. बाजाबाई त्यांना पुष्पगुच्छ देते. आमदार कामतांनी सुद्धा बाजाबाईसाठी दिवाळीच्या शुभेच्छा आणि दिवाळीचं गिफ्ट आणलेलं असतं. बाजाबाई म्हणते, अहो आमदार साहेब, हे कशाला आणलं? तर आमदार कामत म्हणतात, काय बाजाबाई, मग का असं रिकाम्या हाताने यायचं का? बाजाबाई हसते, हे गिफ्ट घेते. बाजाबाई म्हणते, या आतमध्ये. आमदार कामत बाजाबाईबरोबर घरामध्ये येतात. बाजाबाई त्यांना बसायला सांगते. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो. दुष्यंतला पाहून आमदार कामत विचारतात, हे तुमचे चिरंजीव दुष्यंत रांगणे पाटील ना? बाजाबाई म्हणते, हो, हे माझे चिरंजीव आहेत. दुष्यंत बसतो आणि त्यांना नमस्कार करतो. तर आमदार कामत बाजाबाईला विचारतो, त्यांना गावात राहायला आवडतं ना? बाजाबाई सांगते, नाही आमदार साहेब, माझ्या लेकाला गावात राहायला नाही आवडत. तर आमदार कामत चक्क दुष्यंतची दुखरी नसच दाबतात आणि म्हणतात, कसं आवडणार? बायकोवर चोरीचा आरोप लागल्यावर दुष्यंतला गावात राहायला तरी कसं आवडणार? हे ऐकून दुष्यंतला जबर धक्काच बसतो. आमदार कामत आपली जीप चालू लागतात, कैचीसारखी जीप चालू लागतात आणि म्हणतात, काय बाजाबाई, तुम्ही गावाचा शब्द डोक्यावर घेतला आणि गरीब घरची पोरगी स्वतःची सून म्हणून आणली, पण तिला राजकारणाचं बाळकडू पाजायचं ना, तिला शिकवायचं ना की राजकारणी माणसं चोरी करतात, ते सगळ्यात मोठे चोर असतात, पण अशी उघड उघड चोरी नसती करायची, कोणाला न समजता चोरी करायची असते, पण तिने तर उघड उघड चोरी केली, चक्क गावातील देवीच्या दागिन्यांची चोरी केली. तिने असं नव्हतं करायला पाहिजे. तिला काय कमी होती? एवढं मोठं वैभव असताना सुद्धा तिने अशी चोरी केली. आमदार कामत कृष्णाविरुद्ध असं बोलताय, त्यामुळे दुष्यंतला खूप राग येतो आणि तो या आमदाराकडे रागारागाने पाहू लागतो. बाळजाबाईला हे समजतं की दुष्यंत चिडलाय, पण आमदार काही गप्प बसत नाही. बाळजाबाई विचारते, कामत साहेब तुम्हाला हे कसं समजलं? तर आमदार म्हणतो, ओ बाळजाबाई, जरी मी आमदार झालो असलो ना तरी गावाच्या या वेशीपासून त्या वेशीपर्यंत कोठे काय चाललंय याची सगळी खबरबात मला असते आणि तुमच्या सुनेने चोरी केली आहे हे सुद्धा मला समजलंय. तिने असं नव्हतं करायला पाहिजे. दुष्यंत चिडून म्हणतो, आमदार सर, माझ्या बायकोला चोर म्हणू नका, तिने कोणतीही चोरी केलेली नाहीये. दुष्यंतच्या डोळ्यातला हा राग पाहून दुष्यंत इतका चिडलाय आणि चक्क मला उलट उत्तर देतोय हे पाहून आमदार कामतला खूप राग येतो आणि तो दुष्यंत जवळ येऊन म्हणतो, माझ्याशी बोलताना भल्या भल्यांची टरकते, त्यांना घाम फुटतो आणि तुम्ही माझ्याशी ह्या आवाजात बोलताय, मला उलट उत्तर देताय का दुष्यंत रांगणे पाटील? तर दुष्यंत म्हणतो, कामत सर, मी तुम्हाला उलट उत्तर देत नाहीये. मला फक्त एवढं कळतं की जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही ना तोपर्यंत कोणालाही चोर म्हणू नये आणि माझ्या बायकोवर, कृष्णावर फक्त चोरीचा आरोप लागलाय, पण तिने चोरी केलीये हे अजून सिद्ध झालेलं नाहीये. बाळजाबाई म्हणते, आमदार साहेब. तर कामत तिला थांबवत म्हणतो, बाळजाबाई आवडलंय मला, तुमच्या लेकाचं स्पष्ट बोलणं आवडलंय मला, एकदम बरोबर बोलला तो. आणि राजकारणात असं तरुण तडफदार गरम रक्त असायलाच हवं. एकदा का तुम्ही गावच्या सरपंच झाल्या, तुमच्या लेकाला आपण सरपंच सोसायटीचं. पण आमदार बोलता बोलता थांबतो आणि म्हणतो, ते नंतरचं नंतर पाहू, तुमच्या लेकाला पुढे काय करायचं, आता आम्ही निघतो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. असं म्हणून आमदार चक्क दुष्यंतला मिठी मारतो. पण दुष्यंत चिडलेला असतो आणि या आमदाराला मिठी मारतच नाही, त्यामुळे आमदाराचा चांगलाच अपमान होतो. तो खूप चिडतो आणि म्हणतो, जाऊ द्या, चालायचंच, चला मी निघतो. असं म्हणून तो बाळजाबाईचा निरोप घेतो आणि तेथून निघून जातो. दुष्यंत चिडून बाळजाबाईला विचारतो, आई हे काय, गावामध्ये ही बातमी कशी पसरली, लोकांना असं का वाटतोय की कृष्णानेच चोरी केली आहे? तर दुसरीकडे एक माणूस चक्क संपूर्ण गावामध्ये कृष्णाचे पोस्टर्स लावतो आणि यामध्ये कृष्णाचा फोटो असतो. त्यात लिहिलेलं असतं, दागिन्यांची चोरी केली कुणी, कृष्णा दुष्यंत रांगणे पाटील हिने. आणि हा माणूस लगेचच चक्क पूजाला फोन लावतो आणि सांगतो, मॅडम तुमचं काम झालंय, संपूर्ण गावामध्ये पोस्टर लागलेत कृष्णाचे की तिनेच मंदिरातील दागिन्यांची चोरी केली आहे. त्यामुळे पूजा चांगलीच खुश होते. आता कृष्णाची आणखीनच बदनामी होईल, तिला खूप त्रास होईल असा विचार करून ती खूप आनंदित होते. तर दुसरीकडे बाळजाबाई ही दुष्यंतला समजावण्याचा प्रयत्न करते, दुष्यंत तुझा का विश्वास बसत नाहीये, कृष्णाविरुद्ध किती पुरावे, सगळ्या गावकऱ्यांनी तिला मंदिरात जाताना आणि येताना पाहिलंय. बंब्या तिचा मानलेला भाऊ, त्याने सुद्धा कृष्णाविरुद्ध साक्ष दिलीये, मग तुझा विश्वास का बसत नाहीये? दुष्यंत म्हणतो, आई कसली साक्ष, त्या बंब्याला मी विचारलं ना, त्याने कृष्णाचा चेहरा सुद्धा पाहिला नाही आणि फक्त गावातल्या 2-4 लोकांनी कृष्णाला मंदिरात जाताना आणि येताना पाहिलं, याचा अर्थ कृष्णाने चोरी केली असं नाही ना होत. तिच्यासारखी साडी नेसलेली दुसरी बाई तेथे असू शकते ना. माझा तर कृष्णावर पूर्ण विश्वास आहे, तिने ही चोरी केलेली नाहीये. कृष्णावर दुष्यंतचा पूर्ण विश्वास आहे. हे पाहून बाजाबाई लगेचच आपला गिअर बदलते आणि दुष्यंतला म्हणते, अरे दुष्यंत, मला तर तुझी खूप कीव येते. माझ्या शब्दाखातर तू तुझी सगळी स्वप्न विसरला, शहरात जाण्याचं स्वप्न विसरला, स्वतःचं बिझनेस करण्याचं स्वप्न विसरला आणि त्या कृष्णाशी तू लग्न केलं. पण त्या कृष्णाने काय केलं? तुझा विश्वासघात केला. आज दिवाळीच्या दिवशी आपल्या घरात हे काय होतंय? आपल्या घरच्या सुनेवर सोन्याच्या दागिन्यांच्या चोरीचा आरोप लागलाय, ते सुद्धा गावदेवीच्या मंदिरातील दागिन्यांच्या चोरीचा आरोप. मला तर हे सहनच होत नाहीये, असं म्हणून बाजाबाई ढसाढसा रडण्याचं नाटक करू लागते. दुष्यंत सुद्धा खूप दुःखी होतो. बाजाबाई दुष्यंतला मिठी मारून रडू लागते. दुष्यंतच्याही डोळ्यात पाणी येतं. तर इकडे कृष्णा संपूर्ण गावभर फिरत असते. खऱ्या चोराला कसं शोधून काढायचं यासाठी ती प्रयत्न करत असते. तिला वाटतं मी जर याच वाटेने गेले असेल तर ती बाईसुद्धा याच वाटेने गेली असेल, तिला कुणीतरी पाहिलंच असेल ना, असं म्हणून ती एका काकूला हाक मारते, काकू बाहेर या, काकू बाहेर या. तेवढ्यात एक काकू बाहेर येते. या काकूला कृष्णा विचारते, तुम्ही मला काल मंदिरातून घरी जाताना पाहिलं ना? तर ही बाई म्हणते, नाही बाई, मी तुला नाही पाहिलं आणि माझा तुझ्यावर किती विश्वास होता, संपूर्ण गाव डोळे बंद करून तुझ्यावर विश्वास ठेवायचा कृष्णे, आणि तुला ही काय अवदसा सुचली, चक्क देवी आईचे दागिने चोरलेस तू, लाज नाही का वाटत तुला, निघ आत्ताच्या आत्ता इथून, असं म्हणून ही बाई कृष्णाला तेथून हकलून लावते. कृष्णा तिला समजवण्याचा प्रयत्न करते, काकी माझ्यावर विश्वास ठेवा, मी चोरी केलेली नाहीये. पण ही बाई म्हणते, माझ्या डोक्यावर बसू नको, माझ्या तोंडी लागू नको, निघ आत्ताच्या आत्ता इथून. कृष्णा दुःखी होऊन तेथून जाते. तर इकडे दुष्यंत हा विचार करत असतो, कृष्णा कोठे असेल, तिला कॉल करू का, ती आपल्या फॅमिलीची मेंबर्स आहे ना, तिला मी विचारतो. नको नको, तिला फोन केला तर तिला असं वाटेल की मला तिची खूप काळजी वाटते, उगाचच तिचा गैरसमज व्हायचा, नको कॉल करायला, पण कॉल करून पाहतो असा विचार दुष्यंत करतो आणि तो कॉल करणार. इतक्यात त्याला चार्लीचा कॉल येतो. तो नाईलाजाने फोन उचलतो आणि विचारतो काय झालंय. तर चार्ली म्हणतो, तुला आठवतंय ना आज आपल्याला भेटायचंय? दुष्यंत म्हणतो, हो आठवतंय, मी येतो तुला भेटायला. पण हा सगळा चार्लीचा प्लॅन असतो आणि तो आपल्याला पुढील एपिसोडमध्ये कळणार आहे.
तर इकडे आढळराव पोलीस इन्स्पेक्टरला भेटतात आणि विचारतात, साहेब काही पुरावा सापडला की नाही? इन्स्पेक्टर सांगतो, नाही ना, आम्ही कृष्णा ज्या वाटेने मंदिरात गेली तेथे संपूर्ण CCTV check केले, पण एकाही CCTVमध्ये दुसरी कोणतीही बाई दिसलेली नाहीये. कृष्णाच त्या मंदिरात गेली आणि मंदिरातून परतली असं दिसतंय. आढळराव म्हणतात, असं कसं होऊ शकतं? आमच्या सुनेने चोरी केलेली नाहीये, दुसऱ्या कुणीतरी चोरी केली आहे आणि दुसऱ्या कुणीतरी चोरी केली आहे याचा अर्थ पुरावा सुद्धा नक्कीच सापडेल. साहेब, मला कोणत्याही परिस्थितीत 24 तासांच्या आत असा एक पुरावा हवाय ज्यामध्ये समजेल की कृष्णाने चोरी केलेली नाहीये, त्यासाठी प्लीज प्रयत्न करा. इन्स्पेक्टर हो म्हणतो आणि तेथून निघून जातो. आढळराव विचार करू लागतात की आता काय करावं, कृष्णाला कोणत्याही परिस्थितीत आपल्याला निर्दोष सिद्ध करावंच लागेल, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. इकडे कृष्णा गावातून जात असते, तेवढ्यात तिला गोदा अक्का दिसते. गोदा अक्का ही लाकडाची मुळी उचलत असते. कृष्णा म्हणते, थांबा गोदा अक्का, मी तुम्हाला मदत करते, मी तुम्हाला उचलून देते. तर गोदा अक्का चिडून म्हणते, नको चांगलं बनण्याचं नाटक करू, निर्लज्ज कुठली, गावदेवीचे सोन्याचे दागिने चोरते आणि येथे चांगलं बनण्याचं नाटक करते का, चालती हो इथून. कृष्णा म्हणते, नाही गोदा अक्का, मी चोरी केलेली नाहीये, तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा. गोदा अक्का म्हणते, माझ्या तोंडाला नको लागू, नाहीतर मी काय करेल माहीत नाही, निघ आत्ताच्या आत्ता इथून. कृष्णाला खूप वाईट वाटतं की गावातील कोणाचाच माझ्यावर विश्वास नाहीये आणि सगळे मला चोर समजताय. दुपारची रात्र होते, अंधार पडतो. कृष्णा एके ठिकाणी येते तर तेथे चक्क तिला तिच्या नावाचे पोस्टर्स लागलेले दिसतात. या पोस्टर्सवर लिहिलेलं असतं, दागिन्यांची चोरी केली कुणी? कृष्णा दुष्यंत रांगणे पाटील हिने. कृष्णाविरुद्ध हे सगळं पाहून तिला सगळा मोठा धक्काच बसतो आणि ती सगळे पोस्टर्स घेते आणि फाडून टाकते, रडू लागते आणि म्हणते, मी चोरी केलेली नाहीये, कुणीतरी माझ्यावर विश्वास ठेवा. तेवढ्यात ती स्वतःला सावरते आणि निश्चय करते, काहीही झालं तर मी खऱ्या चोराला शोधून काढणार, त्याला सोडणार नाही. बाळजाबाई आणि दलपत गाडी घेऊन एके ठिकाणी पोहोचतात. तेथे कुणीच नसतं. बाळजाबाई म्हणते, आम्ही आलोय, ये बाहेर. आणि तेवढ्यात ती खरी बाई जिने कृष्णासारखी साडी नेसून मंदिरात चोरी केली होती ती बाहेर येते. तिच्या हातात ती साडीसुद्धा असते. बाळजाबाई तिला म्हणते, लवकरात लवकर ही साडी जाळून टाकायची. आणि ती या बाईला खूप सारे पैसे देते आणि म्हणते, जेवढे ठरले होते त्यापेक्षा जास्त पैसे. या बाईला आनंद होतो आणि ती म्हणते, आभारी आहे. तर बाळजाबाई चिडून म्हणते, तुझ्या आभाराचा काय मला लोणचं घालायचंय का? तुझा आभार नकोय, प्रकरण खूप तापलंय, लवकरात लवकर या साडीची होळी करायची, साडी जाळून टाकायची आणि कोणाच्या हाती लागायचं नाही, निघ इथून. ही बाई तेथून निघून जाते. बाळजाबाईला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, कृष्णे मी जिंकले, शेवटी मी तुला हरवलंच, माझ्या घरातून बाहेर काढलं, माझ्या लेकाच्या आयुष्यातून बाहेर काढलं आणि यानंतर कधीही माझ्या वाट्याला जायचं नाही हे सुद्धा सगळ्यांना समजलंच असेल.
मी कृष्णाला आता घरातून बाहेर काढलं याचा बाळजाबाईला खूप आनंद झालेला असतो. कृष्णा कशीबशी घरी पोहोचते. ती खूप दुःखी झालेली असते. तिला आपल्या नावाचे पोस्टर्स गावात लागलेत हे आठवतं आणि आता काय करावं याचाच विचार ती करत असते. तेवढ्यात दुष्यंत हा चार्लीला भेटायला बाहेर जात असतो तर त्याला कृष्णा दिसते. कृष्णाला पाहून तो कृष्णा जवळ येतो आणि विचारतो, कोठे गेली होतीस? तर कृष्णा म्हणते, नशिबाची चक्र फिरली ना मग हातापायाची चक्र सुद्धा फिरवावी लागतात. दुष्यंत चिडून म्हणतो, सरळ सरळ प्रश्न विचारलाय ना मग सरळ सरळ उत्तर दे, कोड्यात कशाला बोलतेस? तर कृष्णा चिडून म्हणते, दुष्यंत सरकार तुम्ही तरी कोठे माझ्याशी सरळ बोलता, नेहमी कोड्यातच बोलताना. दुष्यंतला राग येतो आणि तो म्हणतो, पाहिलंस का, हा तुझा खरा प्रॉब्लेम आहे. तुझ्याशी नीट बोललं ना तर तू नीट उत्तर देतच नाही आणि उलट मलाच दोष देते. कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि ती रडू लागते आणि म्हणते, दुष्यंत सरकार आधीच सगळे गावकरी माझ्यावर चिडलेत, मला खोट्या आरोपात लावलंय की मी देवी आईच्या दागिन्यांची चोरी केली आणि तुम्ही सुद्धा माझ्यावर ओरडताय. कृष्णाला रडताना पाहून दुष्यंत म्हणतो, ए बाई तू रडू नकोस, तुमच्या मुलींचा हाच प्रॉब्लेम आहे, थोडं जरी बोललं ना तरी लगेच डोळ्यात पाणी आणतात, रडू नको, तू काही खाल्लंय का, मी तुझ्यासाठी काही आणू का, पाणी पिशील का? तर कृष्णा म्हणते, नको, मला पाणी नकोय, मी पण घेतलाय. जोपर्यंत देवी आईचे दागिने सापडत नाही, जोपर्यंत मी स्वतःला निर्दोष सिद्ध करत नाही ना तोपर्यंत मी पाण्याचा एक थेंब सुद्धा पिणार नाहीये. दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत चिडून म्हणतो, तू वेडीबिडी आहेस का? पाणी न पिल्यामुळे खरा चोर सापडणार आहे का? दागिने सापडणार आहे का? तुला काय वाटतं, तू पाणी नाही पिली मग खरा चोर तुझ्या समोर येईल आणि म्हणेल की कृष्णा मला माफ कर, मीच चोरी केली होती, हे घे सोन्याचे दागिने. मूर्ख कुठली, नॉनसेन्स. कृष्णाला खूप राग येतो आणि ती म्हणते, तुम्ही मला पुन्हा शिवी दिली ना, तुम्ही मला का शिव्या देताय मला कळतच नाहीये. दुष्यंत डोक्यावर हात मारून घेतो आणि म्हणतो, मीच मूर्ख आहे, तुझ्याशी बोलायला आलो तुझ्या काळजीमुळे, तुला काहीच कळत नाही. आणि तो रागारागाने तेथून निघून जातो. कृष्णाला खूप वाईट वाटतं. तर इकडे बाळजाबाई एका माणसाला कॉल करते आणि विचारते, साहेब दिवाळीचं गिफ्ट भेटलंय ना? हा माणूस हो म्हणतो. बाळजाबाई सगळ्यांना सांगते गिफ्ट मिळालंय त्यांना. तेवढ्यात मैनावती तेथे येते आणि बाळजाबाईला मोतीचूरचा लाडू देते आणि म्हणते, हे घ्या बाळजाबाई, तोंड गोड करा. बाळजाबाई लाडू खाते. तर जयकांत विचारतो, आई लाडू कशाला देतेस, गोड कशाला? मैनावती सांगते, अरे ते आमदार साहेब आले होते ना, त्यांनीही मिठाई आणली आहे. दलपत सुद्धा मिठाई खातो आणि म्हणतो, मला थोडीच पाहिजे. तर मैनावती म्हणते, हो तुम्ही थोडीच खा, तुम्हाला ती शुगर झाली आहे ना, किती नाटकं तुमची, हेच खायचं तेच खायचं, पथ्य पाळायचं नाही पाळायचं, नुसता डोक्याला ताण आहे.
तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो. तो खूप दुःखी असतो. बाजाबाई मैनावतीला इशारा करते की त्याला सुद्धा मिठाई दे. तेव्हा मैनावती त्याच्याजवळ येते आणि म्हणते, दुष्यंत हे घे मिठाई, तोंड गोड कर, आज दिवाळी आहे ना, आणि तसंही गोड खायला कोणताही वेळ नसतो, मस्त गोड खा. दुष्यंत हा लाडू हातामध्ये घेतो. बाजाबाईला खूप आनंद होतो की दुष्यंत दुःखी नाहीये आणि तो मिठाई खातोय. पण दुष्यंत हातात मिठाई घेऊन या मिठाईकडे पाहतच राहतो आणि त्याला आठवतं की कृष्णाने त्याला सांगितलंय की तिने पण घेतलाय, जोपर्यंत खरा चोर ती शोधून काढणार नाही तोपर्यंत ती पाण्याचा थेंब सुद्धा घेणार नाही. आणि कृष्णा उपाशी असताना, तहानलेली असताना मी गोडाचं खायचं हे दुष्यंतला काही पटत नाही आणि दुष्यंत ही मिठाई खात नाही. हे पाहून बाजाबाईला जबर धक्काच बसतो. तर मैनावती त्याला म्हणते, अरे दुष्यंत कशाला थांबलाय, खा ना ही मिठाई. पण दुष्यंत तिला काही उत्तर देत नाही आणि तो कृष्णाबद्दलच विचार करत असतो की कृष्णाने जर मिठाई खाल्लेली नाहीये तर मी सुद्धा ही मिठाई खाणं हे खूप चुकीचं आहे, आपण कृष्णाला साथ देत नाहीये, पण कृष्णा दुःखी असताना आनंद साजरा करणं हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे बाजाबाईला सुद्धा खूप राग येतो. तर जयकांत हा दुष्यंतला म्हणतो, काय झालं दुष्यंत भावा, तू मिठाई का खात नाहीये, खा ना मिठाई, खूप भारी आहे. पण दुष्यंत त्याला सुद्धा काही उत्तर देत नाही. बाजाबाईला कळतच नाही की दुष्यंत असं का वागतोय. एकतर त्याने कृष्णाची साथ दिली आणि आता कृष्णा दुःखी आहे म्हणून तो सुद्धा दुःखी झालाय, तो कृष्णाच्या प्रेमात पडत चाललाय हे बाजाबाईच्या लक्षात येतं आणि ती खूप चिडते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा आणि बंब्या या दोघांच्या हातात खरी चोरटी बायको सापडणार, पण त्याच वेळेस काही गुंड दुष्यंतला मारत असतील आणि हे पाहून कृष्णा या चोरट्या बाईला सोडून देईल आणि दुष्यंतला वाचवण्याचा प्रयत्न करेल. ती या गुंडांशी दोन हात करणार, गुंडांना पळून लावणार, पण ऐनवेळी एक गुंड चक्क दुष्यंतच्या डोक्यामध्ये जोरात काठी मारणार, त्यामुळे दुष्यंत बेशुद्ध पडेल. कृष्णा त्याला सावरेल. बंब्या कृष्णाला म्हणणार, कृष्णे तू तुझ्या सौभाग्याला वाचवलं, दुष्यंत सरकारांना वाचवलं, पण खरी चोरटी मुलगी तर पळून गेली, आता तू काय करणार, स्वतःला निर्दोष कसं सिद्ध करणार? त्यामुळे कृष्णा खूप दुःखी होईल आणि आता काय करायचं याचा विचार करू लागेल. तर मैत्रिणींनो, आता या मालिकेत पुढे काय घडेल हे पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग आहे, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.